लाचारी करावी पण त्यालाही मर्यादा असते, एका वाक्यात शरद पवारांचा प्रफुल्ल पटेलांवर हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा जिरेटोप घालून सत्कार केल्याने वादाला तोंड फुटलंय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान असल्याचं सांगत विरोधकांनी प्रफुल्ल पटेल यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. पंतप्रधानांनी मोदींना जिरेटोप भेट देण्यावरून शरद पवारांनी सडकून टीका केलेली आहे. लाचारीला देखील मर्यादा असते अशा शब्दात पवारांनी पटेल यांचा समाचार घेतला आहे. शरद पवार म्हणाले, जिरेटोप आणि महाराष्ट्राचा इतिहास आहे तो जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ओळखला जातो. लाचारी असते असं नाही, पण लाचारीला काही मर्यादा असते. त्या सगळ्या मर्यादा त्या लोकांनी सोडलेल्या आहेत. एक चांगलं झालं की त्यांना सांगितलं की पुन्हा आमची काळजी घेऊ, आम्ही आमची काळजी घेऊ. महायुती दिल्लीच्या तख्तापुढे इतकी लाचार झालेली आहे की महाराष्ट्राची प्रतिमाच खड्ड्यात घालण्याचं काम या नेत्यांकडून होतंय. महाराजांचा अवमान करणाऱ्या या महायुतीला भाजपला धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता शांत बसणार नाही, अशी टीका शरद पवार गटाकडून करण्यात आली होती. मात्र शरद पवारांनी आतापर्यंत कोणतेही भाष्य केलेलं नव्हतं. आज पहिल्यांदाच प्रफुल्ल पटेल यांच्या या कृतीचा शरद पवारांनी चांगला समाचार घेतलाय.
प्रश्न प्रोटोकॉलचा नाही, प्रश्न झिरो तोफचा आहे. झिरो तोफ आणि महाराष्ट्राचा इतिहास याचे काही रिलेशनशिप आहे. जो शिवछत्रपतींच्या साथी म्हणून ओळखला जातो तो म्हणजे लाचारी असते नाही असं नाही, पण लाचारीसुद्धा मर्यादा पाहिजे. त्या सगळ्या मर्यादा त्या लोकांनी सोडल्या. एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं पुन्हा आम्ही काळजी घेऊ.
साहेब, मागच्या काही दिवसांपासून जे महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो, 20,000 25,000 कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा आता वापर होत आहे. आपल्यालाही असं वाटतं किंवा
डॉक्टरने आम्ही अनुभवलेले आहे. मी बारामतीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नव्हतं. आम्ही नगरपालिकेला ऐकलं होतं, नाही असं नाही, पण लोकसभा विधानसभा इथं घरोघर जाऊन पैसे डिस्ट्रीब्यूट करतात हे नवीन तंत्र आमच्या विरोधकांनी सुरू केलं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.